साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात, भाग 27. म्हणे खास लोकांसाठी मी खूप खास ट्रीटमेंट देत असतो. तोंड पाहिलंय का आरशात? मला काय करायचंय? मला काही फरक पडत नसतो. मुद्दाम चाललंय सगळं मला माहिती आहे ना. उलट चांगलंच झालं. ती श्रावणी एखाद्या गळूसारखी चिकटली की मग कळेल. तीही त्या सम्राटचीच बहीण आहे, पण तेवढं कळायला हवं ना. मला कळत नाही हे दोघं एवढे कसे एकमेकांना ओळखतात. जाऊ दे, मला काय करायचंय. त्यांनाही तेच हवं असणार. मुली पाहिल्या की सुरू होतात हे शहरातले लोक. मी काही ओळखत नाही का? बरं झालं, उलट आधीच समजलं. अवनी किचनमध्ये रात्रीसाठी जेवण बनवत होती. हात चालू होते आणि सोबत तोंडही. अवनीचं तोंडातल्या तोंडात पुटपुटणं चालू होतं. नकळत क्षितिजचाच विचार करत ती त्यालाच काही बाही बोलत होती. एवढ्यात मंजिरी तिथं आली. मघाशी श्रावणी क्षितिजच्या गळ्यात कशी पडली हे तिनंही पाहिलेलं. तिला राहावलं नाही आणि तिनं बरोबर अवनीच्या समोर विषय काढला, जिची आधीपासून आदळआपट करत स्वयंपाक करायचा चाललेला. ताई, झालं, बस आता तशीच, गेला तुझा नंबर. यालाच म्हणतात बहुतेक देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला. काय म्हणायचं काय आहे तुला? अशी काय बोलत असतेस? अवनी झटदिशी मंजिरीच्या दिशेने वळली आणि कमरेवर हात ठेवून तिच्याकडे रागात पाहू लागली. मी आत्ताच पाहिलं अगं, ती कजाक श्रावणी चक्क गळ्यात पडलेली क्षितिज साहेबांच्या, आणि त्यांना तिने त्यांचा नंबरही मागितला आणि त्यांनी तो दिलाही लगेच. मग देऊ दे ना, त्यांनाही तेच हवं असेल जे तिला हवंय. तुझ्या का पोटात दुखतंय? आणि मला असलं काही येऊन सांगू नकोस हा मंजू, मला काही फरक पडत नाहीये. तसंही शहरातले लोक असेच असतात, मला माहिती आहे ना. उगाच दूर राहत नाही मी अशा लोकांपासून. समोर दिसेल तिच्या प्रेमात पडतात हे असले श्रीमंत लोक, यांच्याकडून काय वेगळी अपेक्षा ठेवणार? ती जरा रागाने आणि मोठ्याने बोलत होती. एवढ्यात किचनचा दरवाजा वाजला. तसं दोघींनी दरवाजाकडे पाहिलं तर दरवाजात क्षितिज होता. तिने तो दिसताच पटकन नजर किचनकडे वळवली आणि भाजीचं पाहू लागली.
काय झालं क्षितिज सर, तुम्हाला काही हवंय का? मंजूनी विचारलं. हो, पाणी हवं होतं. एवढी बॉटल मिळेल भरून? हो देते ना, द्या मी देते भरून, म्हणत मंजू गोड हसून पुढे आली आणि क्षितिजच्या हातातली बॉटल घेतली. Thank you म्हणत क्षितिज ही तिला स्मित करून तिथंच पाठ करून थांबला. मधूनच अवनीकडे वळून पाहत होता, पण तिनं काही पुन्हा मागं वळून पाहिलं नव्हतं. मगाचं तिचं मंजिरीसोबतचं सगळं बोलणं त्याच्या कानावर पडलेलं, ते आठवून त्याला गालात हसू येत होतं. ओ, शहरातली मुलं अशी असतात का? असं मत आहे का मॅडमचं आमच्याबद्दल? ओ, म्हणूनच माझ्यासोबत अशी वागत आहे का? जळत आहे म्हणून अशी वागत आहे? कळेल कळेल, लवकरच कळेल. त्याच्या गालातली स्मित ब्राईट होत चाललेली एवढ्यात. हे घ्या पाणी. मंजिरी एवढ्यात बॉटल भरून घेऊन आली. Thank you Manjiri, you are so sweet. तू खूप गोड आहेस हा. ओ thank you. ती हसली ते अवनीकडे पाहत, आणि अवनीने मात्र मागे वळून न पाहताच डोळ्यांची नाखुशीने उघडझाप केली. बाय the way, जेवण व्हायला तरी किती वेळ आहे अजून मंजिरी? त्याने मुद्दामच काहीतरी विचारायचं म्हणून प्रश्न केला. एक अर्ध्या तासात होईल बघा, झालं की बोलावते ना मी तुम्हाला. ठीक आहे. आणि हो, तू बोलली होतीस मागे त्या मंदिराबाबत, ते नाही का डोंगरावरचं मंदिर? ऑसम हा मंजिरी, I loved it. ओ, तुम्ही तिकडं गेला होता आज? अरे वा, छान आहे ना, बोलले होते की नाही मी? मंजू, इकडं मला मदत लागणार आहे, तिथं टाइमपास करत बसू नकोस. पुन्हा उशीर होतो जेवणासाठी, माहिती आहे ना, बाबांना लवकर जेवण लागतं. एवढ्यात अवनी फनकाऱ्याने म्हणालीच, जे क्षितिजला अपेक्षित होतच. हो आले ग, ती जरा तिला वैतागूनच म्हणाली. सॉरी हा, मी तुम्हाला आणखीही काही ठिकाणं सांगेन नंतर, खूप सॉलिड आहेत ती सुद्धा, तुम्हाला नक्की आवडतील. हो चालेल, तू कर काम, आपण बोलू नंतर निवांत, म्हणत क्षितिज वर जायला निघाला. क्षितिज मुद्दाम अवनीला चिडवण्यासाठी आता मंजिरीसोबतही बोलू लागलेला आणि तिचा क्षणाक्षणाला होणारा जळफळाट पाहायला त्याला मज्जा येत होती. तो जाताच अवनीने मंजिरीला साईडला घेतलं आणि चांगलंच खडसावत विचारलं, ए म्हणजे काय चाललंय ग तुझं? कशाला त्यांच्याशी गुलुगुलू बोलायला जात आहेस?
कशाला म्हणजे काय? तू नको ना बोलू. माझ्याशी ते चांगले बोलतात तर मी बोलणार. मंजिरी, ऐकणार आहेस हा माझं? ताई, मला नको हा सांगूस तुझं काही. तुला करायचं ते तू कर, मला करायचं ते मी करणार, म्हणत ती तिचं काम करू लागली. अवनीची नुसती चिडचिड होत होती. का, कशासाठी? तिला सगळं कळत होतं, पण जणू मान्य करायचं नव्हतं ना तिला. रात्रीची जेवणं सुरू होती. क्षितिज आणि विल्यम तिच्या बाबांसोबत आजही जेवायला बसलेले. अवनी वरवर शांत दिसत होती, पण तिच्या हावभावावरून समजत होतं ती शांत नव्हती. आतून चिडचिड चाललेली तिची. तिच्या चेहऱ्यावरही किंचित रागाची किंवा नाराजीची छटा पसरलेली. एव्हाना क्षितिजलाही थोडंफार समजू लागलेलं तिचं हे वागणं, पण तो आतून शांत होता. आपल्या मनासारखं होतंय या विचाराने गालात ब्राईट स्माईल आलेली त्याच्या. तो एन्जॉय करत होता तिचं ते चिडणं. मंजिरी, पाणी आणून ठेवलं नाहीयेस? पाणी आण. हो आणते, तू फक्त मला ऑर्डर सोड हा. ओठांचा कोपरा नाखुशीने दुमडत ती किचनमध्ये निघून गेली. काहीच क्षणांनी बाहेर आली, पण येताना तिच्याकडून फुलपात्र खाली पडलं. त्यांच्यासमोर पाण्याचा तांब्या ठेवून ती ते उचलायला वाकली, तसं अवनीने तिच्या पाठीत जोराचा फटका मारला. एक काम नीट करता येत नाही ना, सारखं हे पाड ते पाड. आई ग बाबा, ही बघा ना मारते कशी मला. एकतर करा ते करा आणि वरून हिची ताई गेली. मघापासून पाहते वड्याचं तेल वांग्यावर काढते. आता मी नाही करणार काही काम, कर नाही तर बस, म्हणत सरळ ती निघून गेली. अवनी, काय हे, का चिडचिड करत आहेस उगा पोरीवर? आधीच काय कमी टेन्शन आहेत का घरात, आणि तू उगा कुरकुर लावलीयस? बाबा म्हणाले. हो ना. ए अवनी, त्या सम्राटचा राग आमच्यावर काय काढत आहेस ग? शिवराम हे तिलाच म्हणाला. ए दादा, मी कोणाचाही राग कोणावर काढत नाहीये हा, तू उगाच काही बोलू नकोस. तिचं काम बघ आधी, जरा नीट लक्ष देऊन काम करत नाही, नुसता टाइमपास करायला पाहिजे आणि हुंदडायला पाहिजे. हो हो, ते तर दिसतच आहे, सकाळपासून बघतोय तू किती उखडलीयस, शिवराम म्हणाला. पण अगं असं चिडचिड करून काही होणार आहे का अवनी? निळकंठराव म्हणाले. मी चिडलेली नाहीये हा बाबा. अरे देवा, कोणीही सांगेल तू काय वागत आहेस. काय हो साहेब, तुम्ही सांगा बघू, तुम्हाला शांत वाटते काही? शिवराम म्हणाला. वाटत तर नाहीये, क्षितिज तिच्याकडे न पाहताच म्हणाला. अवनी शिवरामकडे रागाने पाहत होती, कारण त्यानं नेमकंच क्षितिजला विचारलेलं आणि ते उत्तर ऐकून इकडं विल्यमचं हसू बाहेर पडलेलं. एवढ्यात विल्यमचा फोन वाजू लागला.
अहो सर, त्या श्रावणीचा फोन कॉल येतोय. काय आत्ता? हो ना. एक काम कर, तिला सांग जेवण करतोय, जेवण झालं की करतो म्हणून. Okay sir म्हणताच विल्यमने लागलीच तिचा कॉल उचलला आणि तिला जे क्षितिजनी सांगितलंय तसंच सांगून दिलं. क्षितिजने तेवढ्यातून अवनीकडे तिरकस पाहिलेलं तर तिच्या चेहऱ्यावर उपहासात्मक भाव होते. ती सरळ सरळ जळते तिच्या वागण्यातून तेच जाणवत होतं. रात्रीच्या जेवणानंतर वाड्याच्या चौकात बाहेरच भांडी घासायला एक जागा होती. अवनी रात्रीच्या जेवणानंतर नेहमीसारखी तिथं भांडी घासत होती. क्षितिज तिथेच वर इकडून तिकडं फिरत होता. ती खाली भांडी घासते तो मोका पाहून श्रावणीला फोन करण्याच्या विचारात होता. तिच्या समोर जाणीवपूर्वक श्रावणीशी बोलायचं जे होतं, पण स्वतःहून तिला फोन करणं हे निश्चितच धोक्याला आमंत्रण देण्यासारखं होतं. पण तिचा विचार मनात आला आणि नेमका तिचा फोन कॉल येत असल्याचं सांगत विल्यम फोन घेऊन आला. सर, त्यांचा पुन्हा फोन येतोय. त्यांचा? त्यांचा कोणाचा? अहो श्रावणी मॅडमचा. ओ, श्रावणीचा फोन येतोय. अरे असं बोल ना, आण आण पटकन आण. उगाचच जरा मोठ्याने म्हणत तिचा फोन उचलून तो जाणून बुजून स्पीकरवर करत वर असलेल्या जागेत तिथंच फिरत त्याने तिच्याशी बोलायला सुरुवात केली. हे हाय श्रावणी, काय करत आहेस? मी काय करणार आहे? I miss you so much. Oh really? I miss you too Shravu. तो उगाचच म्हणायचं म्हणून म्हणाला. Are you serious? तू मला मिस करतोयस Kshitij? Oh wow, it's my pleasure. आणि काय म्हणालास मला श्रावू? हे क्षितिज, कसलं भारी वाटतंय तुझ्या तोंडून माझं नाव इतक्या प्रेमाने ऐकताना. ओ येस, नवीन मैत्रीण मिळाली आहे ना, मग एवढं तर असणारच. ओहो, मैत्रीण होय फक्त. क्षितिज, कसलायस रे तू वाईट. तू फक्त हो म्हण यार, मी माझ्या बाबांना सांगते. I madly fall for you Kshitij. Please ना क्षितिज, आपण फक्त लग्न ठरवून ठेवूया, बाकी बघू मग पुढे. ती इतक्या पुढचं बोलत होती हे ऐकून क्षितिजच्या भुवया उंचावल्या आणि स्पीकरवर फोन असल्याने ते खाली अवनीलाही ऐकू गेलं तसं तिच्या भांड्यांचा आवाज आपोआपच वाढला. अरे यार क्षितिज, कुठं आहेस तू? हा कसला आवाज येतोय भांड्यांचा? तुझा आवाजही ऐकू येईना झालाय. अगं काय माहीत, कोणीतरी भांडी कुटत आहे वाटतं खाली. तो गालात आलेलं हसू दाबून म्हणाला. ओ, मग ती अवनीच असेल, मुद्दाम करत असेल, दुसरं काय. तसं अवनीने वर रागाने पाहिलं आणि क्षितिजने भलतीकडे नजर वळवली. बरं ऐक ना, मला घरून डॅडचा फोन येतोय.
इम्पॉर्टंट असेल, मी बोलतो नंतर तुझ्याशी, ठीक आहे? ए काय रे, बरं ठीक आहे. एक क्षितिज, उद्याही असाच बोलशील ना? ती लाडाने म्हणाली. हो नक्कीच. ओके चल मग, bye, good night, sweet dreams. Good night Shravani, bye म्हणत त्याने फोन कॉल कट केला. उगाच अतिची माती व्हायला नको असा विचार करत त्याने तिला कटवलेलं आणि एक नजर अवनीकडे पाहून तो आत रूममध्ये आला. सर नाही म्हणजे बोलताय तुम्ही श्रावणी मॅडमशी वेगळ्या अर्थाने, पण अर्थाचा अनर्थ व्हायला नको हे लक्षात ठेवा. अरे हो माहिती आहे रे, म्हणून तर तिला कटवलं. बाप रे, पण तू पाहिलंस का कशी आहे ही अवनी? डायरेक्ट नकार दिला मला सकाळी, अन मी आता तिच्याकडे दुर्लक्ष करतोय तर कशी चिडचिड करते आहे. तेच तर सांगत होतो तुम्हाला सर, त्या नाही म्हणाल्या त्यामागे काहीतरी कारण असणार. आता ते फक्त तुम्हाला शोधायचंय. You are right William. तिच्या व्यतिरिक्त आणखी कोणाकडून कळेल रे हे? अरे हो, मंजिरीकडून कळू शकेल. हो, I think तीच सांगू शकेल. बघू आता मी मंजिरीशी जास्त ओळख करून घेतो, म्हणजे मला हवं ते बरोबर कळेल. क्षितिज गालात स्मित करत स्वतःशीच ठरवत होता, कारण हे तर पक्क होतं की तीही सेम वेने फील करते, बस व्यक्त होत नाहीये. चला आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया अवनी कधी व्यक्त होते आणि क्षितिज कसा तिचा विश्वास संपादन करतो आणि तिला बोलायला भाग पाडतो. ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.